मराठ्यांचं वाटोळं करायला ह्या सगळ्या पक्षातले नेते जबाबदार आहेत. आता फक्त वेळ आली, किमान अशी संधी येत नाही, आता तरी जागे व्हा. मायबापा तुम्हाला हात जोडून सांगतो, आपल्या लेकराच्या पाठीशी उभं राहायला कोणी नाही राहिलं बरं का. इतकी भयानक वेळ येऊन बसली की ज्या हरामखोर अवलादी आपण मोठ्या केल्या तेच आपल्या लेकरांच्या मुंडक्यावर पाय द्यायला निघाला. माझ्या मराठ्यांना माझ्या या अहमदनगरच्या भूमीतून आव्हान आहे, बस करा आता घरी बसायचं, बस झाला आता शेताकडे जायचं. व्यवसाय करणाऱ्या मराठ्यांनी, नोकरदार मराठ्यांनी, शेतकरी मराठ्यांनी, व्यापारी मराठ्यांनी एक एक दिवस जातीसाठी द्यायचं शिका. बघ्याची भूमिका घेऊ नका. एकमेकाला ताकद द्यायचं काम करा, एकमेकाला साथ द्यायचं काम करा. आपली शक्ती आपल्या विरोधात वापरायचं जरा आता बंद करा. हे लोक आपली शक्ती आपल्या विरोधात वापरायला लागले. माझी तुम्हाला विनंती आहे, यांचे पोरं इतके मोठे झाले, यांना आता तुमची गरज नाहीये. जर आपण एकत्र नाही राहिलो तर पुढच्या पिढ्या आपल्याला कधीच माफ करणार नाहीत, हे लक्षात असू द्या.